नमस्कार, आपण आलो आहेत सावदा, तालुका रावेर येथील प्रयोगशील शेतकरी माननीय हर्षल भाऊ महाजन यांच्या शेतात.
नमस्कार.
हर्षल भाऊंनी त्यांच्या शेतात जिवंत जीवामृतचा प्रयोग केला होता. जिवंत जीवामृतचा प्रयोग केल्यानंतर काय अनुभव आला आपण सरांच्या तोंडूनच ऐकून घेऊ. सर, काय अनुभव आला तुम्हाला जिवंत जीवामृत?
माझा म्हणजे ग्रीनरी राहिली, जे लोकांच्या बागीच्यावर व पिवळापणा आला होता तो आलेला नाही. अजून बुंदा साईज वाढली आणि मेन म्हणजे मुळा अपडेट झाला. मुळा भरपूर प्रमाणात अपडेट झाला. ह्या मुळा जे आहे ह्या समोर आहे बघा मुळा, या बघा मुळा, ह्या सर्व मुळ्या अपडेट झालेल्या आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यामुळे कसं आहे, मी दोन वेळेस सोडलं म्हणून आता तुम्हाला कॉल केला होता की दादा मला अजून हे पावडर पाहिजे बा हे सोडायसाठी.
अच्छा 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 अच्छा.
हां, कारण त्याचा रिझल्ट म्हणजे भरपूर दिसला मला. मी त्याच्यामुळे अजून उलट सोडायच्या दर महिन्या महिन्यातून एक वेळेस सोडून राहिलो आहे मी.
बरं बरं. म्हणजे
आणि बुंद्यात पण साईजमध्ये पण फरक पडला. पूर्वी जसा पाहिजे तसा बुंदा होता ना, पण आता त्याच्यामुळे बुंदा पण वाढला, बागाची हाईट पण वाढली आणि ग्रीनरी पण छान राहिली.
हं. बरं हर्षल भाऊ, बाकीच्या बागांच्या तुलनात्मकदृष्ट्या आपल्या बागेत काही तुम्हाला फरक जाणवला का?
आता बागीचे जे बाकीचे बगीचे आहे ते पाच साडेपाच महिन्याचे जणून राहिले. आता माझा सहावा महिना लागला आहे, पण बरे ज- जनत नाही आहे बरे, पण म्हणजे याच्यामुळे जणत नाही, कारण की त्यांना त्या करप्यामुळे ते जणून राहिले लगेच, कारण की त्यांना अन्नद्रव्यच भेटत नाही आहे ना. याला अन्नद्रव्य भेटत आहे, खालतून अपडेट होऊन राहिले मुळा वाटे, त्याच्यामुळे ते त्याच्या हिशोबाने बराबर जनकर होईल त्याची.
अच्छा अच्छा, म्हणजे थंडीत जी मुळी थांबते केळीची ती मुळी आपली
हां, ते था ते थांबते. आपल्या मुळे बगीच्याची मुळी थांबली नाही आहे आपल्या.
बरोबर बरोबर बरोबर.
हां हां
म्हणजे थोडक्यात थंडीत वापर केल्यामुळे आपली मुळी थांबली नाही, बाग चालू राहिला.
हां थंडीत वापर केल्यामुळे हां, आद्या बाकीच्या बगीच्यांचे मुळा थांबून गेले, आपल्या बगीच्याचे मुळा थांबलेत नाही, आपल्या डेव्हलप चालूच राहिलं त्यांचं हे सोडल्यामुळे.
अच्छा अच्छा. बरं सर, करपा आला होता, करप्यावर काही प्रभाव जाणवला का?
करपा आला होता पण तसं दिसलं नाही त्याचा रिझल्ट. आता बागीच्या बगीच्यामध्ये दिसला आम्हाला लगेच. आमचे जे भागीदार आहे ना पंकज महाजन, त्यांनी पण बघितलं ना, त्यांनी पण तुमच्याकडून मागून मग आमचं बघून त्यांनी तुमच्याकडून बघून सोडलं ते पण, पण त्यांचा पण कव्हर झाला लगेच बगीचा त्याच्यामुळे.
अच्छा, म्हणजे थोडक्यात जिवंत जीवामृत वापरल्यामुळे करपा सुद्धा कव्हर झाला.
कंप करपासुद्धा कव्हर झाला, साईज वाढली, पानांची ग्रीनरी टिकून राहिली आणि मेन म्हणजे मुळा अपडेट राहिल्या सर्व.
अच्छा. बरं सर, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार, वापरलं पाहिजे का नाही?
शेतकऱ्यांना मी ते हे सांगतो की महिन्यातून एक वेळा सोडायलाच पाहिजे प्रत्येक शेतकऱ्यांनी, अशी गोष्ट आहे, कारण काळाची गरजच आहे.
म्हणजे भाऊंच्या म्हणण्यानुसार काळाची गरज आहे जिवंत जीवामृत. जमीन जिवंत करायची असेल, थंडीत तुमच्या केळीची मुळीची चाल करायची असेल, बागाची ग्रीनरी टिकवून ठेवायची असेल, बागावर येणाऱ्या करपा थांबवायचा असेल तर भाऊंनी जसं जिवंत जीवामृतचा प्रयोग केला, दोनदा प्रयोग केला आणि आता परत तिसऱ्यांदा प्रयोग करताय, तसा आपण प्रयोग केला पाहिजे. ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद, नमस्कार.